नमस्कार, मी Sandhya Chandrakant Suryawanshi, Director, Lakshmi Chemicals Private Limited. आम्ही 30 वर्षांपासून पेस्टिसाइड्सच्या मॅन्युफॅक्चरिंग या बिझनेसमध्ये आहोत. इथे फर्स्ट जनरेशन बिझनेस आहे आणि बिझनेस करण्यासाठी आपण मागे पुढे पाहता कामा नये या विचारातून आणि आपल्या भागात आपण जर उद्योग केला तर आपला भाग नक्कीच पुढे येईल, महाराष्ट्र पुढे येईल, त्याप्रमाणे देशाची प्रगतीत आपला काही ना काही खारीचा वाटा राहील, म्हणून आम्ही या उद्योगात आलो. 20 एप्रिल रोजी जे जळगावमध्ये उद्योजकांचं एक अधिवेशन होत आहे, त्या दृष्टीने मी सांगू इच्छिते की ह्यात सर्व महिलांनी भाग घ्यावा, जास्तीत जास्त संख्येने महिलांनी हे अधिवेशन अटेंड करावं, नवतरुणांनी करावं, तसेच उद्योजकांनी करावं. ज्यांना अजून नवीन उद्योग सुरू करायचा आहे त्यांनीही हे अधिवेशन जरूर अटेंड करावं, जेणेकरून त्याच्यात आपल्याला अधिक ज्येष्ठ जे उद्योजक आहेत त्यांचं मार्गदर्शन मिळेल, उद्योगासंबंधी नवीन नवीन माहिती मिळेल, त्याच्यातल्या अडचणी कशा येतात आणि त्या दूर पण कशा करता येतील आणि आपली भरभराट कशी होऊ शकेल, उद्योग व्यवसाय कसे वाढीस लागतील आणि त्याच्याने आपण देशाची प्रगती कशी काय करू शकू, याबद्दल नक्कीच सगळ्यांना मार्गदर्शन मिळेल. तर माझं सगळ्यांना आवाहन असेल की तरुणांबरोबरच महिलांनी पण जास्तीत जास्त संख्येने या अधिवेशनात भाग घ्यावा आणि स्वतःची प्रगती नक्कीच करून घ्यावी. धन्यवाद.